हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
नऊ दिवस नऊ रंग असतात, नऊ रसामध्ये ती दुर्गा माता बसत असते आणि म्हणून महिला मंडळ प्रत्येक दिवशी नवी साडी घालत असतात. हा एक प्रकार असतो. दुसरा प्रकार तुमच्या लक्षात आलेला आहे. देवी बसली म्हणून बऱ्याचशा जणांच्या अंगात येतं. आता ते अंगात येणं खरं आहे की खोटं आहे याची शाश्वती मी तुम्हाला देत नाही, पण मी सांगेल तुम्हाला, अंगात कधीच एज्युकेटेड लोकांच्या येत नाही. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं घडलं नाही की कलेक्टरच्या अंगात आलं. हा, असं झालंय का? आ, उच्चस्तरीयला शिक्षण घेत असताना त्या लोकांच्या कधीच अंगात येत नाही. रात्रंदिवस अभ्यास करतात. अंगात अशा लोकांच्या येतं जे चार चार पाच पाच दिवस आंघोळ करत नाही, ज्यांची <laughs> कधी भेट ब्रश आणि दाताची भेट होत नाही, अशा लोकांच्या अंगात येतं. एकदा तर एका माणसाच्या अंगात आलं, <laughs> अंगात आलं ना तो उलट्या पालट्या उड्या मारू लागला. लोकांना वाटलं उगाच डोकं हातपाय फुटतील. एक जणाने त्याला दाबून धरलं. अंगात आलेलं होतं तरी तो म्हटला जरा सांभाळून धर, बिड्या मोडतील खिशातल्या. <laughs> म्हणजे किती खरं आणि किती खोटं हे तुम्ही समजून घ्या. ती देवी स्थानबद्ध होणार आहे, बसणार आहे. मला एक विशेष सांगायचं असं की विज्ञानाकडं आपण जातोय, पण जात असताना आपलं ज्ञानही आपल्याबरोबर असावं, अज्ञान नसावं, श्रद्धा खूप असावी, अंधश्रद्धा नसावी. देवी बसवल्याच्या नंतर बरेचसे प्रकार पाहायला मिळतात आपल्याला. प्रकार असे तुम्हाला लगेच ठसलं असेल ते <laughs> असा विषय. आमच्या केतन दादांना सुद्धा पुनश्च एकदा मी मनापासून शुभेच्छा देते. भावी जीवन समाजकार्यामध्ये घडत असताना खरोखरच समाजसेवा तुमच्या हातून घडावी. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य लाभो ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. नवरात्रामध्ये आई भवानी तुझ्या कृपेने पावसी भक्ताला, अगाध महिमा तुझा माऊली तारी संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने पावसी भक्ताला, अगाध महिमा तुझा माऊली तारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आंबे गोंधळाला ए गोंधळा मांडीला भवानी गोंधळाला ए गोंधळा मांडीला भवानी गोंधळाला ए. उद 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 देवी सुद्धा येणार आहे. तुम्ही जास्त उदय उदय केला तर एखादी देवी यायची पुढं, आत्ताच बाकी आहे त्याला. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. आणि हा मातांनो, देवी बसवल्याच्या नंतर एक विनंती, एक बाई म्हटली नवऱ्याला किती दागिने जरा बघा ना देवीच्या अंगावर, तुम्हाला काही कळतं नाही, नुसतंच मला देवी म्हणता, साड्या किती भारी भारी असतात, मला एखादी आणा. नवरा म्हटला दर्शनाला गेल्याच्या नंतर एक काम कर, शेवटचं सांगते, देवीला किती हात आहेत? देवीला किती हात आहेत? किती आहेत? सहा हात आहेत. हा, आणि ती शास्त्र आहेत, सहा हात आहेत. नवऱ्याने सांगितलं साडी पाहिलीस, दागिने पाहिले, सगळं काही पाहिलं, पण देवीला सहा हात असून सुद्धा एकाही हातामध्ये मोबाईल नाही, तेवढंही एकदा बघून ये म्हटलं. जाता जाता पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. प्रत्येक गावामध्ये गणपती उत्सव चालू आहे. गणपती बाप्पा यांचं जीवन एक आदर्शमय जीवन आहे. कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा यांना जेव्हा प्रदक्षिणा करायला सांगितली त्यावेळेस तिन्ही लोकांमध्ये प्रदक्षिणा करण्याची ठरलं होतं. काही क्षणामध्ये कार्तिक स्वामी प्रदक्षिणा करण्यासाठी निघून गेले, पण त्याच ठिकाणी असलेले गणपती बाप्पा त्यांनी आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा घातली आणि सांगितलं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, माझं तिन्ही लोक आणि माझं सर्वस्व जर काय असेल तर ते माझे मायबाप आहे. दुसरी एक गोष्ट अशी, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, बुद्धीची देवता आहे, घेण्यासारखं खूप आहे. लोक गणपती बसवतात आणि त्या गणपतीसमोर डीजेचे गाणे लावून नाचतात. जर गणपती बाप्पा बुद्धीचे देवता असेल तर बुद्धिवान लोकांनी तरी कमीत कमी त्या गणपतीपुढे डीजे लावून नाचू नये, नाही का? आता तुमचा गणपती झाल्याच्या नंतर आमची नवरात्र उत्सव देवी येते, बरोबर आहे की नाही? जाता जाता पुन्हा एकदा धन्यवाद देते. झालेली सेवा माऊलींच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी, मला ज्या आईवडिलांनी जन्म दिलाय माझ्या आईवडिलांच्या चरणी सेवा अर्पण करते, सेवेला पूर्णविराम देते.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी रे पुरे
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोले रे पुरे वेळे वा पुढे उतरे
करा क्षमा अपराध महाराज,
आई उच्चारेला अधिकार म्या बोला.
करा क्षमा अपराध महाराज,
तुका म्हणे ज्ञानेश्वर रखा बाया बॅगी करा.
करा क्षमा अपराध महाराज,
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर माऊली माऊली
माऊली माऊली ज्ञानराज माऊली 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 ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.